चंदगड तालुक्यातील अथर्व समूहाचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दौलत साखर कारखाना एकशे बासष्ट कोटींची देणी देण्याची जबाबदारी स्वीकारून एकोणचाळीस वर्षांसाठी चालवायला घेतलाय. शेतकरी आणि कामगारांची देणी जिल्हा बँकेच्या कर्जफेडीबरोबरच देण्याचा ठराव करारात नमूद आहे. तरीही त्याकडे दुर्लक्ष करत मानसिंग खोराटे यांनी दौलत विश्वस्त संस्थेवरच जमीन हडप करण्याचा आरोप करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालवलाय, असा आरोप दौलत विश्वस्त संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला. चंदगड तालुक्यातील दौलत विश्वस्त संस्थेवर जमीन हडप करण्याचा आरोप करून मानसिंग खोराटे यांनी शेतकऱ्यांची खोटी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न चालवलाय, असा आरोप दौलत विश्वस्त संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलाय. वास्तविक एकोणीसशे त्र्याऐंशी सालीच दौलत साखर कारखान्यानं दौलत विश्वस्त संस्थेला वीस एकर जमीन नव्याण्णव वर्षाच्या लीजनं दिली आहे. हे माहीत असूनही खोराटे धादांत खोटे आरोप करतायत, असं गोपाळराव पाटील म्हणाले. संस्थेनं कुणाचीही फसवणूक केलेली नाही. दौलत तंत्रनिकेतन सुरू करताना ती जमीन कायमस्वरूपी संस्थेकडे देण्याचा ठराव तीस सप्टेंबर दोन हजार अकराच्या वार्षिक सभेमध्ये मंजूर झाला होता. विविध शाळा कॉलेजेस काढायच्या असतील तर संस्थेच्या मालकीची जागा असणं बंधनकारक असल्यामुळं ती वीस एकर जागा संस्थेच्या नावे करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ही जागा व्यक्तिगतरित्या हडप करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, तरीही जाणीवपूर्वक दौलत विश्वस्त संस्थेची बदनामी खोराटे करत आहेत. या विरोधात आम्ही न्यायालयात जाण्याचा विचार करतोय. शेतकऱ्यांची देणी बावीस कोटी तीस लाख रुपये आणि कामगारांचे तीस कोटी रुपये अथर्व व्यवस्थापनानं देण्याचं करारात नमूद असूनही त्याकडं अथर्व व्यवस्थापनाचं दुर्लक्ष झालंय. न्यायालयात अडकलेली रक्कम दौलत कारखान्याची असून त्याच्याशी अथर्वचा संबंध नाही. दौलतमध्ये बिहार, उत्तर प्रदेशचे कामगार भरले जात असून तालुक्यातील तरुणांकडे दुर्लक्ष होतंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आता संघर्ष करावा लागणार आहे, असं गोपाळराव पाटील म्हणाले. यावेळी दौलत विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, संचालक अशोक पाटील, उत्तम पाटील, वसंत निकम, कार्यकारी संचालक मनोहर होसूरकर, मल्लिकार्जुन मुगेरी, शिवाजी तुपारे, सचिव विशाल पाटील, शंकर ओऊळकर, कल्लाप्पा भोगण, विलास पाटील, देवाप्पा बोकडे, गोविंद पाटील उपस्थित होते.